हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे Annus Little World. तर आज सोमवार आहे आणि आज त्यांचा उपवास आहे. तर उपवासा दिवशी दरवेळी मी काही ना काही वेगळे पदार्थ बनवते. तर आज मी पाटवडी बनवणार आहे. पाटवडी का तर ह्यांना फार आवडते, तर म्हटलं आज पाटवडी बनवूया. तर पाटवडीची एक सिंपल आणि सोपी पद्धतीनं रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. काही टिप्स आहेत, ज्या टिप्स फॉलो केल्या तर तुम्हाला पाटवडी बनवताना म्हणजे व्यवस्थित बनेल, काही म्हणजे असं तुटणार नाही किंवा बिघडणार नाही, अशा पद्धतीच्या टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हा माझा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबत बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर चला मग आपला आजचा रेसिपी ब्लॉग कंटिन्यू करूया. तर पाटवडीसाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला हे इथं बेसन मी घेतलेलं आहे, एक वाटी बेसन घेतलेलं आहे. त्यानंतर इथं जिरं वाटणासाठी जिरं आहे, ओवा आहे. त्यानंतर इथे मी कढीपत्ता, कोथिंबीर, त्यानंतर आपली हिरवी मिरची, लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं आणि मसाल्याचं भांडंसुद्धा सोबतच ठेवलं आहे, जे काही म्हणजे हळद वगैरे आपल्याला लागणार आहे. त्यानंतर खोबरं, ह्या सगळ्या गोष्टी मी माझ्या हातासरशीच ठेवलेल्या आहेत. तर आता मग रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी जे एक वाटी बेसन घेतलेलं आहे ते आपल्याला इथे ॲड करायचं आहे. आणि बेसन एक वाटी घेतलं आहे तर आपल्याला यामध्ये जवळजवळ दीड वाटी होईल एवढं पाणी घालायचं आहे. आणि मी आधी बेसनात पाणी का घालून घेते, कारण कसं होतं जेव्हा आपण डायरेक्ट जर बेसन घालून पाण्यामध्ये जर शिजवायला गेलो ना तर गुठळ्या होतात. त्यामुळे मी आधी बेसनाचं असं छान मिश्रण तयार करून घेते, पातळ असं करून घ्यायचंय, कारण शिजल्यावर बेसन हे घट्टच होतं. व्यवस्थित त्याच्या गुठळ्या मोडून घ्यायच्या, म्हणजे काय होतं की जेव्हा आपण म्हणजे आपली पाटवडीसाठी जेव्हा पिठलं तयार करतो ते छान असं म्हणजे गुठळ्या होत नाहीत, त्यात असं अगदी छान होतं, मौसूद असं होतं. अजून हे दाटच आहे, आपल्याला अजून यात अर्धी वाटी एवढं पाणी घालायचं आहे.
बरोबर दीड वाटी एवढं पाणी मी यामध्ये घातलेलं आहे आणि असं अगदी पातळ असं आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे साईडला ठेवून ह्याच्यासाठी लागणारं वाटण तयार करायचं आहे. तर इथे वाटण तयार करण्यासाठी मी एक दोन मोठ्या मिरच्या, त्यानंतर एक सात आठ लसणाच्या पाकळ्या इथं मी ॲड करते. त्यानंतर जिरा, एक चमचा होईल एवढं जिरा आणि एक छोटा चमचा होईल एवढा ओवा. तसंच मी ती थोडीशी कोथिंबीर पण ॲड करते. मिरची जर तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही अजून एखादी छोटी मिरची जर घातली यामध्ये तरी चालेल. आणि हे वाटण जे आहे ते आपल्याला बिना पाण्याचं असं सरसरीत वाटून घ्यायचं आहे. छान असं हे वाटण तयार करून घेतलेले आहे. आता हे पण आपल्याला साईडला ठेवायचे आणि आता पुढची प्रोसेस करायची आहे. थोडीशी खोलगट अशी कढई आपल्याला घ्यायची आहे. हे आता कढई व्यवस्थित गरम करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये तेल ॲड करायचं आहे. कढई व्यवस्थित गरम झाली की आपल्याला यामध्ये एक चमचा, एक मोठा चमचा होईल एवढं तेल घालायचे आहे. तेल जास्त पण घालायचं नाही, नाहीतर आपली वडी जी आहे ती तेलकट अशी होते. त्यानंतर तेल व्यवस्थित गरम झालं की आपल्याला यामध्ये मोहरी घालायची आहे. तसंच मी ते कढीपत्ता पण असा बारीक करून घेतलेला आहे, तो पण घालायचा आहे आपल्याला यामध्ये. त्यानंतर जे आपण इथे वाटण तयार करून घेतलं होतं ते घालायचे आणि छान हे तेलात परतून घ्यायचे. आणि हे सगळं करताना आपल्याला गॅसची जी फ्लेम आहे ती मीडियम टू लो हीटला ठेवायचं आहे. आता कच्चेपणा पूर्ण घालवायचा आहे आपल्याला, त्यामुळे व्यवस्थित असं तेलामध्ये हे भाजून घ्यायचंय.
त्यानंतर आपल्याला इथे हळद ॲड करायची आहे. हळद घालून सुद्धा दोन मिनिटं आपल्याला हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं. हे व्यवस्थित भाजायचं, कारण काय होतं की जर हे आपण जे वाटण आहे ते जर व्यवस्थित भाजून घेतलं नाही तर त्याचा कच्चेपणा आपल्याला जाणवतो खाताना. जेव्हा आपण वडी खातो तेव्हा ते कच्चट असं लागतं. त्यामुळे हे वाटण सुद्धा आपल्याला असं व्यवस्थित भाजून घ्यायचंय. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. वाटण व्यवस्थित भाजलं गेलं की यामध्ये आपल्याला आता आहे जे आपण बेसन भिजवून ठेवलं होतं ते आपल्याला घालायचं आहे. पण त्याआधी एकदा पुन्हा विस्करने असं व्यवस्थित मिक्स मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला हे यामध्ये आता ॲड करायचं आहे. हे आता यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं. शक्यतो आपण हे विस्करनेच व्यवस्थित मिक्स करायचं, नाहीतर काय होतं की गुठळ्या होऊ शकतात. त्यामुळे विस्करने व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे आपल्याला. पाहू शकता की त्याला दाटपणा जरासा आलेला आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम जराशी लो करायची आहे आणि हे कव्हर करून एक दहा ते पंधरा मिनटं आपल्याला, दहा मिनटं सुद्धा सफिशियंट आहे. दहा मिनटं छान वाफवून घ्यायचं. त्यानंतर एकदा मी पुन्हा स्पॅच्युलाने व्यवस्थित हे मिक्स करून घेते. मी पहिल्यांदा पाटवडी माझ्या म्हणजे जी चोरचोळी करतात तेव्हा आमच्या आत्ते सासूबाई घेऊन आलेल्या, त्यांच्या हातची खाल्ली होती. त्यानंतर मी पुन्हा असं म्हटलेलं की ट्राय करावं, खरं कधी योग झाला नाही. दोन तीन वेळा ट्राय केली, दोन वेळा फसली. त्यानंतर मग फायनली मला ही अशा पद्धतीने मी जेव्हा करून बघितलं तेव्हा मला जमली. म्हणून मला पण वाटलं की हे जे न्यू शिकणारे असतात ना त्यांच्यासाठी उपयुक्त आहे. म्हणजे कसं आहे की सटकन ह्या गोष्टी होतात आणि म्हणजे इझिली होतं हे.
आता एक पंधरा मिनटं आपल्याला कव्हर करून ठेवायचे. आपलं पिठलं व्यवस्थित सेट झालेलं आहे. गॅसची फ्लेम ऑफ करायची. हे असंच आपल्याला झाकून ठेवायचं आहे. तर अशा प्लेटला जरासं तेल लावून घ्यायचंय, व्यवस्थित पसरून लावायचं ते सगळीकडे. त्यानंतर जे आपण मिश्रण तयार केलेलं आहे त्यामध्ये घालायचं आहे.
आम्हाला अजून दे.
हो थांब, हे व्यवस्थित आपल्याला असं थापून घ्यायचंय. अशा पद्धतीने छान थापून घेतलेली आहे वडी. त्यानंतर आपल्याला इथे थोडंसं खोबरं, त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडेसे तीळ आपल्याला छान असे वर चिकटवून घ्यायचे, त्यावर लावायचे. अगदी जाड थापायचं नाही आणि अगदी पातळही करायची नाही वडी. मीडियम साईजमध्ये आपल्याला ह्या वड्या थापून घ्यायच्या आहेत. आता मी इथे थोडेसे कट मारून घेते.
स्क्वेअर किंवा डायमंड शेपमध्ये तुम्ही कट करू शकता. तर एक वडी तुम्हाला काढून दाखवते. अशा पद्धतीने आपली ही पाटवडी बनवून तयार आहे. मी एवढ्या जाडीची इथे ठेवलेली आहे, तुम्ही पाहिजे असेल तर बारीक अजून पातळ थापू शकता. अशी छा खायला छान लागते, त्यामुळे मी अशा पद्धतीनेच थोडीशी जाडसरच अशी ठेवलेली आहे. तर आपली खमंग अशी पाटवडी बनवून तयार आहे.
मला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबत बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. पुन्हा भेटू असा एखादा नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय बाय करा.
बाय.
<laughs>